रविवारी न्यू आयटीआय कॉलनी येथील संत गजानन महाराज मंदिरात योगीश्रेष्ठ संत श्री गजानन महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवात शेकडो भाविकांनी हजेरी लावून दर्शन घेतलेत. यावेळी amravati विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवून दर्शन घेतलेत. भारतीय संस्कृतीचा लाभलेला अनमोल वारसा जतन करण्यासाठी व त्यांचे संवर्धन करण्यासाठी श्री गजानन महाराज मंदिर हे प्रेरणा स्वरूप बनले आहे, असे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी ऋषी पंचमी सप्ताहाप्रसंगी उपस्थितांना संबोधून केले. रविवार 8 सप्टेंबरला न्यू आयटीआय कॉलनी कॅम्प स्थित श्री गजानन महाराज मंदिरात आयोजित ऋषी पंचमी सप्ताह कार्यक्रमात शेकडो भाविकांनी हजेरी लावून दर्शन घेतले. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी सुद्धा हजेरी लावली. सर्वप्रथम आमदार खोडके यांनी योगीश्रेष्ठ संत श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेस पूजन, वंदन, नमन, माल्यार्पण करीत श्री गजानन महाराज यांचे कृपा आशीर्वाद घेतले. या दरम्यान संत श्री गजानन माऊलींची कृपादृष्टी सर्व भाविक भक्तांना लाभण्यासह त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांनी श्रींच्या चरणी प्रार्थना केली. यावेळी श्री गजानन महाराज मंदिरचे अध्यक्ष JM Dhawade तसेच सचिव AN Bhaise यांनी आमदार सुलभा खोडके यांचे स्वागत करण्यासह त्यांचा यावेळी यथोचित सत्कार केला. 4 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर दरम्यान आयोजित ऋषी पंचमी सप्ताहांतर्गत श्रींचा अभिषेक, तीर्थस्थापना, सामूहिक भजन, हरिपाठ, आरती, होम हवन, रविवारी 21व्या अध्यायाचे सामूहिक पारायण, हरिभक्त परायण श्री संजय महाराज अरमळ यांच्या गोपाल काल्याचे कीर्तन, महाप्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके यांच्यासह new ITI colony, Gaglani Nagar, Venkatesh colony येथील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय हित जोपासण्याचा संकल्प करतानाच या बहुउद्देशीय व्यापक प्रयत्नांची पूर्ती स्थानिक भक्त परिवाराच्या वतीने सातत्याने केल्या जात आहे. भारतीय संस्कृतीचा लाभलेला अनमोल वारसा जतन करण्यासाठी व त्यांचे संवर्धन करण्यासाठी श्री गजानन महाराज मंदिर हे प्रेरणास्वरूप बनले आहेत, असे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी ऋषी पंचमी सप्ताहाप्रसंगी उपस्थितांना संबोधन केले.